सावळ्या, तू कशा पायी खोड्या काढतो रे लोकांच्या?
हे, मी खोडी काढली का त्यांनी माझी काढली?
हा?
मला सांग, मी माझ्या गाढवाचा मुका घेईन.
येड्या बोर्डाच.
शेवटी गाढव कुणाची आहेत?
हेच आहे.
आ?
नाही, गाढव तुझं आहे, पण हे
नाही नाही, मला सांग, आता माझ्या गाढवाला मी लाथा मारीन नाही तर गाढवाच्या लाथा खाईन.
आता खाईल गाढवला आता.
मला सांगा पाटील, गाढव कोण आहे?
गाढव म्हणजे कोण? हा
गाढव सदा आहे.
हा
आता तीन महिने तालमीला जाऊ नका आखाड्यात. कशामुळे विचारा?
का
आरसा बघा जरा, कसा तुमचा अर्धा नारी नटेश्वर केला या सद्यानं.
आपली तुझ्या मायला. ए सध्या थांब, तू धावतो तुला, थांब.
दमना दमना ए, दमना दमना ए.
ए पळतो कुठं? ए ए सध्या तुझ्या मायला.
आहे का नाही सगळा गाड? अर हे बघा बाळा हो, तरी मी तुम्हाला म्हणत असतो नेहमी, म्हणून माणसं गाढवावानी वागतेत आणि तुमच्या जातीला उगच बदनाम करतेत रे. म्हणून म्हणलं बाळा हो, कष्ट करा.
वरती मुडदा गाडला या गावच्या पोरांचा. समदा गाव सोडून रोज माझ्याच घराच्या भीतीवर येऊन मुतत्यात. आज पेकाटच मोडती एकेकाच.
सावळ्या तू येडा कुंभार.
अगं बाबा धनी.